हिंदुस्तान या महान देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात कथा विखुरलेल्या आहेत. काही दगडांमध्ये दडलेल्या आहेत तर काही विस्मरणात गेलेल्या आहेत. मध्य प्रदेश विंध्याचल आणि सातपुडा पर्वताच्या दरम्यान समुद्रसपाटीपासून दोन हजार चारशे फूट उंचीवरती एक महाल, जो सातशे वर्षापूर्वीचा एका प्रेमकथेचा साक्षीदार. आम्ही आलोय राणी रूपमती महाल, मांडू. सुमारे जहाज महालपासून सहा किलोमीटर अंतरावरती असलेला हा महल. राणी रूपमती मंडपच्या पायथ्याशी आम्ही आलोय. इथे प्रवासी कर प्रत्येकी पंचवीस रुपये. मंदार आईंना राणी रूपमती महल दाखवतायत आणि एक्सप्लेन करतायत. आईंना कदाचित तिथपर्यंत चालणं शक्य होणार नाही. हा रस्ता महालापर्यंत जातो, पण तिथपर्यंत गाडी नेण्यास व्ही I पींनाच परवानगी आहे असं दिसतंय. व्हिडिओच्या शेवटी ते तुम्ही पाहालच.
नवरा बाज बहादूर, त्याचा माल तिकडे होता, पण तिला नर्मदा पाहिजे होती ना बघायला रोजची, म्हणून तो इकडे माल बांधला रूपमतीचा. इकडून रोज दिसते नर्मदा. होय ना?
बघितलेस गौरी, वाजून दाखव. अरे वा वा वा. समोर पापडासारखं काहीतरी दिसतंय. आपल्याकडं जसं वरखी तसं इथं पापड दिसतात. ही बोरं आहेत, थोडीशी आंबट. हल्ली आपल्याकडे मोठी बोरं मिळतात. लांबून पाहताना हे खूप उंच वाटतं, म्हणून स्वातीला वाटलं हे आपल्याला जमायचं नाही.
हं? नाही, जम जमेल की, काय अवघड नाही.
फाटकाच्या जवळ गेल्यानंतर स्वातीनं माघार घेतलं. तिला वाटलं हे काही जमायचं नाही. दरवेळेला हे असंच होतं, प्रत्यक्षात ते उंच नसतं.
थंडी लागत नाही, फोम आहे.
इथं पुन्हा तिकीट चेक केलं जातं. राणी रूपमती महाल हा एका डोंगरावर बांधलेला आहे आणि त्यावरील छत्र्या अगदी दूरवरून स्पष्ट दिसतात. इथून नर्मदा नदी सुमारे चोवीस किलोमीटर. या महालाच्या छतावरून हवा स्वच्छ असेल तर तिचं सहज दर्शन होतं. या इमारतीचा पहिला मजला दहाव्या शतकात परमार राजे भोज यांनी बांधला होता. त्याचा उपयोग टेहाळणीसाठी म्हणजे चेकपोस्टसारखा केला जात असे. पायऱ्या चढत जाणं हे जवळ आहे, पण हे अवघड वाटत असेल तर तुम्ही रस्त्यानं जाऊ शकता.
पाचव्या शतकानंतर जेव्हा अकबराचा सेनापती बाज बहादूर या भागात आला तेव्हा राणी रूपमती आणि बाज बहादूर यांची प्रेमकथा सुरू झाली. राणी रूपमती मालवा प्रदेशातील अतिशय सुंदर आणि गायिका होती. तिचा जन्म धर्मपुरीतील एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता, जे इथून चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. राणी रूपमती यांनी त्यांच्या वडिलांना वचन दिले होते की त्या फक्त नर्मदा मातेला पाहिल्यानंतरच अन्न आणि पाणी ग्रहण करतील. या शेवटच्या पायऱ्या थोड्याशा वेड्यावाकड्या असल्यामुळं अवघड वाटतात. असं म्हणतात की राणी रूपमती अत्यंत सुंदर होती आणि ती इतकी छान गात असे की तिच्या वडिलांना तिचं लग्न जमवताना एक शर्त ठेवावी लागली. शर्त अशी होती की जो गाण्यात सर्वोत्तम असेल तोच रूपमतीसोबत लग्न करेल. आणि अशा प्रकारे राणी रूपमतीचं चंदेरीचा राजा मानसिंह याच्यासोबत लग्न झालं. मात्र रूपमती दररोज सकाळी नर्मदा नदीचं दर्शन घेतल्यानंतरच जेवत असत आणि चंदेरीत नर्मदा नदी असल्यामुळं दोन तीन दिवस उपवास केल्यानंतर त्यांना घरी परतावं लागलं आणि त्यानंतर त्या कधीच आपल्या पतीकडे परत गेल्या नाहीत. काळ पुढे गेला, जेव्हा रूपमती आणि बाज बहादूर यांचं प्रेम फुलू लागलं तेव्हा या महालाला एक नवीन रूप मिळालं. दररोज सकाळी राणी नर्मदेचं दर्शन घेत असत आणि दिवसभर बाज बहादूरसोबत संगीताच्या साधनेत मग्न होत. पावसाळ्यात जेव्हा मांडूच्या या टेकड्या धुक्यानं झाकल्या जात आणि राणी नर्मदेला पाहू शकत नव्हती तेव्हा या वचनाची पूर्तता करण्यासाठी बाज बहादूर यानं रेवा तलाव बांधला.
बाज बाज बहादूर महल खालचा.
असं म्हणतात की या तलावात आई नर्मदेचा अविरत प्रवाह आहे. संगीत आणि प्रेम याला नवा बहार आला, पण जणू काही या प्रेमाला कोणाची तरी नजर लागली. दिल्लीतील तख्तनशीन अकबर बादशाला रूपमतीच्या गुणांची आणि तिच्या गायनकलेची माहिती मिळाली. त्यानं बाज बहादूरला आदेश दिला की रूपमतीला दिल्ली दरबारात गाण्यासाठी पाठवावं. मात्र बाज बहादूरने स्पष्ट नकार दिला. त्यामुळे युद्ध झालं, ज्यात मुघल सैन्याच्या हाती बाज बहादूर मारला गेला आणि राणी रूपमतीनं शत्रूच्या हातात सापडण्यापेक्षा विष प्राशन करून स्वतःला संपवलं. राणी रूपमतीचा हा मंडप कायमचा शांत झाला. ज्या प्रेमानं एका लष्करी किल्ल्याला संगीताच्या मंदिराचं रूप दिलं ते प्रेम वेळेआधीच विझले.
असं म्हणतात की राणी रूपमती आणि बाज बहादूर यांचा आत्मा आजही इथं अनुभवता येतो. जे मनापासून ऐकतात त्यांना आजही इथे ते स्वर ऐकू येतात. हे खालून जाणारं भुयार आणि उजव्या बाजूला पाण्याचा साठा. आता आपण महालाच्या बाहेर पडतोय. गाड्यांसाठी इथपर्यंत रस्ता आहे. गाड्या इथपर्यंत येऊ शकतात, पण व्ही आय पींच्या. इतरांना परवानगी आहे की नाही माहीत नाही. मी मगाशी सांगितलं होतं, या पायऱ्या थोड्याशा वेड्यावाकड्या असल्यामुळं थोड्याशा अवघड वाटतात. रस्त्यानं चालत जाणं अगदी सोपं आणि छानसा रस्ता, सारंच काही छान वाटणारं. सारं काही सांगून झालंय, नवीन काही सांगण्यासारखं नाही. पण इथला शूटिंग करण्याचा आनंद काही वेगळाच. समोर अदिती, मंदार आणि किमू दिसते. काही व्ही आय पीच्या गाड्या येत आहेत, त्यांच्यासाठी दरवाजा उघडला जातोय. सामान्य लोक ज्यांना चालणं अवघड जातं त्यांच्यासाठी काय व्यवस्था आहे माहीत नाही. समोरचं रेवाकुंड आणि पलीकडे बाज बहादूरचा महाल. पावसाळ्यात किंवा धुक्यामुळे जेव्हा नर्मदा नदीचं दर्शन घेता येत नसे तेव्हा राणी रूपमतीसाठी बाज बहादूरने रेवाकुंड बांधले. असं मानलं जातं की या कुंडात नर्मदा नदीचं पवित्र पाणी आणलं गेलं होतं. येताना इथं थांबून एंट्री तिकीट घेतलं. त्यावेळेस शूटिंग करता आलं नाही म्हणून आता शूटिंग केलं आहे. आता पुढचं डेस्टिनेशन धार.
गहू आहे, लोकवन गहू आहे.
लोकवन गहू.
त्याला विचारलं दुकानदाराला, तर लोकवन म्हणतात
द्या.
त्याला. एमपीचं लोकवन गहू फेमस आहे.
हं, हं, हं.